नमस्कार, श्रिया फॅशनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. आता आज आपण single stitch, double stitch, cross stitch असे तिन्ही स्टिच मी एका ह्याच्यामध्ये तुम्हाला करून दाखवणार आहे. कालच्या सेशनमध्ये आपण सिंगल स्टिच बघितली, डबल स्टिच बघितली, त्यानंतर धागा सुईला कसा कसा खेचायचा तेही बघितलेलं आहे. तर आत्ता मी तुम्हाला सिंगल स्टिच पण दाखवणार आहे, डबल स्टिच पण दाखवणार आहे आणि क्रॉस स्टिच पण. तर आधी स्टार्ट सुरू करूया आपण. नेहमीप्रमाणे धागा मी गुंडाळून घेतलेला आहे, धागा काढला आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, काल मला सांगायचं राहून गेलं की धागा काढल्यानंतर तो पीळ हाताचा सोडून द्यायचा आहे आणि ह्या चिमटीमध्ये धागा पकडायचा आहे फक्त. ठीक आहे, तर आपण आता सिंगल स्टिच टाकून घेऊ. ही आता सिंगल स्टिच झालेली आहे, ह्याला आपण डबल स्टिच करायचे. मी इथे छोटीशी स्टिच के करायला सांगितलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला आडवी पण छोटीशी चेन स्टिच टाकायची आणि इथून रिवर्स परत डबल चेन स्टिच. तर आता ही डबल चेन स्टिच आपण टाकून घेऊ. ही झाली double chain stitch. Double chain स्टिचचा and करताना पण तिथे एक छोटीशी चेन स्टिच टाकायची. ठीक आहे, हे झालं इथे लॉक. आता आपल्याला क्रॉस चेन स्टिच टाकायची आहे, तर ती कशी, इथून क्रॉस घ्यायचं, क्रॉस म्हणजे झिगझॅग.
अशा पद्धतीने आपण ही क्रॉस चेन स्टिच टाकायची आहे. ह्या स्टिचचा वापर कुठे करायचा आहे, कसा करायचा आहे हे पुढे तुम्हाला सांगितलं जाईलच. अशा पद्धतीनं ही क्रॉस चेन स्टिच पूर्ण. आता मी तुम्हाला लास्ट ह्याच्यामध्ये बेसिक गाठ शिकवली खालची. आता मी ॲक्च्युअल गाठ तुम्हाला वरची शिकवते की नक्की काय कशी गाठ मारली जाते. आता हे आहे चेन स्टिच इथून काढलेली आहे नॉर्मली. आता हे मला तुम्हाला दाखवायचं आहे त्यामुळे मी थोडं मोठं काढलेलं आहे हा धागा. हा धागा थोडा मोठा काढलेला आहे जेणेकरून तुम्हाला प्रॉपर दिसावा की नक्की काय कशी गाठ मारली जाते. तर ही मी काढलेला आहे धागा, ह्याच्यातूनच तिथूनच दुसरा धागा आपल्याला काढून घ्यायचा आहे असा. हा काढून घेतल्यानंतर ह्याला एक तर नंतर नंतर पीळ घालता येतो, कसा घालायचा तोही सांगेल मी. आत्ता सुई काढून घ्यायची आहे नंतरच्या चेन स्टिचमधून आणि आधीच्या चेन स्टिचला आतमध्ये खेचून घ्यायचं आहे आणि हा धागा त्याच्यामध्ये अडकवून खाली खेचायचा आहे. ही अशा पद्धतीने ही वरची नॉट बसून जाते. आता हे मी जास्त काढल्यामुळे तुम्हाला इथे धागा दिसत असेल तर हा शक्यतो राहत नाही, तुम्हाला दाखवण्यासाठी मला तो काढावा लागला. जर असा राहिला तुमचा स्टार्टिंगला एक सवय लागस्तोपर्यंत राहतो तो राहिला की त्याला कट करून टाकायचा. ठीक आहे, मग हे तुमचं फिनिशिंगला दिसतं. आता ही क्रॉस चेन स्टिच झालेली आहे. आता आपल्याला घ्यायचे आहेत शेप्स. मी शेप इथे ड्रॉ करते. पहिला आपण ट्रायंगल घेणार आहे. तुम्हाला प्रत्येक ह्यानं टकिंग आलं पाहिजे. त्यानंतर मी स्क्वेअर घेईल, त्यानंतर घेणार आहे हा सर्कलमध्ये. हा झाल्यानंतर ह्याच्याच बाजूला इथे असा ड्रॉ करायचा आहे. हा केल्यानंतर परत एकदा झिगझॅगमध्ये ड्रॉ करायचा आहे.
हे झिगझॅग झालं. त्यानंतर कर्वमध्ये ट्रायंगल, स्क्वेअर, सर्कलमध्ये आणि हे जे तीन लाईन्स केल्यात तिथे आपण चेन स्टिच टाकून घेणार आहे सिंगल. ओके, तर आता मी सुरुवात करताना इथूनच करते. टकिंग स्टार्ट केलेलं आहे मी. चेन स्टिचच टाकते. प्रॅक्टिससाठी आपण हे करणार आहे. ज्यावेळेला कर्व किंवा म्हणजे टर्न घेण्याचं जिथे वेळ येते त्यावेळेला काय करायचं, तिथे एक छोटीशी चेन स्टिच टाकायची आणि मग पुढे जायचं. हे तुमचं टकिंगचं प्रॅक्टिस झालं पाहिजे. चेन स्टिच मेन आहे, तर त्यासाठी मी हे शेप्स टकिंग दिलेलं आहे तुम्हाला. ठीक आहे, अशा पद्धतीने हे टकिंग होईल.
वर्क करताना धागा जास्त खेचला वगैरे गेला तर तुटण्याचे चान्सेस असतात. मग तो धागा तुटला तर काय करायचं, तुम्हाला मी पहिली बेसिक गाठ शिकवलेली आहे. धागा खाली खेचायचा आणि गाठ मारून टाकायची आणि परत धाग्याला गाठ मारायची आणि धागा कंटिन्यू करायचा. ओके, ही आता मी गाठ मारली, इथे दिसते तुम्हाला ती गाठ नाही दिसणार. तर जसं जसं सवय लागणार तसं तसं तुम्ही त्याच्यामध्ये फाईन वर्क करू शकता. ठीक आहे, आता आपण झिगझॅगचं करणार आहे. थोडं इथे तिरकं गेलेलं आहे माझं, इथून स्टार्ट करू. कंटिन्यू घेतलेला आहे मी, कारण आपला धागा तिथे आलेला आहे. ह्याला धागा सलग घेना घेता येतो, धागा तोडण्याची गरज नाही आहे. जिथे तुम्हाला घ्यायचं आहे त्या ठिकाणी जाऊ शकतो. इथे आल्यानंतर छोटीशी चेन स्टिच हे टाकल्यामुळे धागा लॉक होऊन जातो. धागा लॉक झाला की मग आपण तो शेप पण प्रॉपर दिसतो. ट्रायंगल शेप आहे तर ट्रायंगल तिथे दिसणार, झिगझॅग प्रॉपर. अशा पद्धतीनं हे सगळे शेप आपण चेन स्टिचनं प्रॅक्टिस ॲज अ प्रॅक्टिस म्हणून चेन स्टिचची प्रॅक्टिस झाली पाहिजे, खूप महत्त्वाची आहे. त्याशिवाय आपण पुढचं वर्क नाही करू शकत, म्हणून हे प्रॅक्टिस म्हणून आहे. शेप कसा घ्यायचा आहे, काय करायचं आहे. ओके, ह्या चेन स्टिचची जेवढी जास्तीत जास्त प्रॅक्टिस होईल तेवढं तुम्ही फाईन वर्क करू शकता. ह्याची प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे ह्या चेन स्टिचची मेन. हे जे बाकीचे शेप दिलेले आहेत ॲज अ होमवर्क बेस आहेत ते ते पूर्ण करायचे आहेत तुम्हाला. अशा पद्धतीने हा आता इथे एंड झाला आहे, इथला नॉट मारून लॉक झाला आहे. ओके, सेम हा कर्वचा शेप येणार आहे, सिंगल चेन स्टिच आहे. त्यानंतर ट्रायंगलला पण सेम चेन स्टिच टाकायची ॲज अ प्रॅक्टिस म्हणून आहे. आणि जेवढी प्रॅक्टिस होणार आहे ती प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे, त्याशिवाय तुम्ही पुढचं वर्क चांगलं अजून नाही करू शकणार. जेवढ्या ह्याची प्रॅक्टिस होणार तेवढं पुढचं वर्क तुमचं फाईन आणि फिनिशिंगनं जमणार. तर हे पूर्ण शेप तुम्हाला कंप्लीट करायचे आहेत.
ह्याच्या पुढचं जे टकिंग आहे ह्याचा मी तुम्हाला फोटो सेंड करतेच आहे ह्याच्यामध्ये. आणि नेक्स्ट सेक्शनमध्ये आपण बीड्स टकिंगकडे जाऊया की बीड्स कसे टकिंग करतात त्याचा पुढच्या सेक्शनमध्ये घेऊ. ठीक आहे, आज आपण इथेच थांबूया.